सई शाळेत जाऊन घरी आली आणि नाना पण तुळजापूरला गेलते, तर त्यांचंसुद्धा दर्शन झाले आणि ते आता घरी आलेले. आणि राणा झोपलेला आहे नेमकंच, तर म्हटलं मग त्याला पण नको न्यायला, म्हणजे मग पटकन तरी कामं होतील, नाहीतर मग काय होतं मुलं सांभाळत बसावं लागतं आणि जी महत्त्वाची कामं आहेत ती बाजूला राहतात. तर त्याच्यामुळे आता फक्त आम्ही तिघंजणंच आलेलो आहेत आणि सईला जे काही घ्यायचं ते फक्त आजच्या दिवसात घ्यायचं, परत वर्षभर काहीसुद्धा घ्यायचं नाही.
म्हटलं मला ना बस बॉक्स घ्यायचा.
हां,
बस बॉक्स
बस बॉक्स
म्हणजे बस पेन्सिल बॉक्स.
कंपॉस <laughs> सईनं ठरवलेलं आहे.
हां,
खरं तर तिनं गेल्या वर्षीच ठरवलेलं की तिला कशा पद्धतीचा कंपॉस घ्यायचा आहे, पण तिची ढकल गाडी आम्ही तशीच ढकलली होती, कारण की तिला दोन कंपॉस होते छोटे छोटे, एक पाऊच होता.
आणि नाही मिळालं तर
तर त्याच्यामुळे तिला मी म्हटलेलं तू जेव्हा फर्स्टला जाशील त्यावेळेस तुला तशा पद्धतीचा कंपॉस मिळेल.
मग काम बिलकुल जायचं चप्पल का सँडल
हा, काही असते का? <laughs> चल. स्कूलची जी काही डॉक्युमेंटल फॉर्मॅलिटीज असते तर त्याच्यासाठी हा सईचा फोटो काढला होता. तर कशी दिसतीये? <laughs> काय अशी दिसतीये?
पटापट
ओ ओ काच उघडी आहे, सईने उघडली. चला जा तू इकडं. हा आतमध्ये आहे की, आतमध्ये पण आहे, आतली घे. इकडून चल सर, इथनंच घे.
कुठं बंद कर.
हम्म. घे
तुम्हाला नाही येत काय?
घे. चल, सगळ्यात अगोदर कुठं? हा
इथूनच आपण तसलं घेतलेलं.
हम्म.
माझ्यासाठी हे घ्यायची.
हम्म.
हे
काय काहीच सुद्धा उपयोगात नाही
इकडचं काही नाही, असलं काहीच नाही. हम्म.
गाडी गाडी करून जायचं फक्त सेफ.
हा <laughs> मशीनचं लिक्विड एक घ्या, आणलंय पण ते परत सारखंच आणायला लावण्यापेक्षा एक घ्या.
कोणतं घ्यायचं? अच्छा आहे.
हा, ऑरेंज कलरची
घे.
कितीला आहे ते दाखव.
वाटायची चॉईस करायला.
अगं तुझ्या आवडीने घ्यायचं.
तुझ्या आवडीने घ्यायचं तुला.
हो, माझी चॉईस इकडे चालू आहे. ह्यात माझी चॉईस असते. अय्या बा बासष्ट रुपयाला
मग फ्रीमध्ये द्यायचं का त्यांनी?
नाही का नाही.
हे रानासाठी.
ठीक.
सईला एवढी काय झाली, काय घेऊन काय ठेवा.
पुढचं पुढचं बघायचं आहे आता. ह्याच्यानंतर काय?
सईला असं वाटतं मी खजान्यामध्ये आले.
हम्म हे सगळं तशाच पद्धतीचं आहे ना.
जाना खजाना.
ट्राय केलेलं नाही म्हणून घेतलेलं आहे.
काय?
नाचणीच आहे का? कशाच आहे?
नाचणीची बिस्किट आहे.
सारखा सारखा सारखा
सई गाडी का थांबली? पुढं सरका नाही का गाडी? कशामुळं नाही घ्यायचं?
घ्यायचं.
बरं घे.
उघडा.
उघडत नाही, त्यांनी कुलूप लावलंय पावसामुळं. आहे का ना भैया? पावसामुळं बंद केलंय का? बरं थांब, कोणतं घ्यायचं आता? बास झालं बरं कसं आहे तुझं? स्कूलचं बाजूलाच राहिलंय. सई गुडगल झाले हो.
दुसरं घ्यायचंय तिला, त्याच्यामुळे चेंज करते. चहा आपल्या घरचा बदलाव.
सईने बिस्किट बदललं आणि काय आणलं सई?
चिप्स, बॉक्स मधले चिप्स.
चिप्स आणलेत बॉक्समध्ये.
ह्याच्यामधनं मोठे.
राणाची बॉटल बरोबर बसते याच्यात. टाकायला हे एक का दोन?
दोन कोपन आहेत.
हा ओळखली. शेवट झालंय तरी पण पिशवी गच्च भरली हो ना ते.
मम्मा, ते बॉक्स गोल मध्ये का टाकतात तिथे?
हा
हां,
ते खूप पण आपल्याला गिफ्ट मिळतं जर आपली चिठ्ठी उचलली गेली तर.
आता का सईसाठी घेतलं मला वेळेस मिळेल.
यातलं छान आहे पिंक.
ते जेवणाचा डबा झाला डायरेक्ट.
ओके, घ्यायची.
एवढा मोठा कंपास.
मनवायच.
हा हा घ्यायचा का?
हा, मनवायचं. मम्मा,
हम्म. खरं सांगायचं तर सध्याचे जे दिवस आहेत ना ते खूप जास्त बिझी आहेत. बिझी म्हणजे काय तर फक्त दिवसभर लाडू लाडू आणि लाडूच हेच करण्यात चाललेलं आहे. तरी सुद्धा सईसाठी आम्ही वेळ काढला, जवळजवळ दोन तास झाला आम्ही बाहेर गेलतो आणि कंटिन्युअसली ऑर्डरवर ऑर्डर पडते. तर त्याच्यामुळे आता घरी गेल्यानंतर पॅकिंग करायचं आहे. काय होतं, आजचं काम किंवा आजची ऑर्डर जर आज कंप्लीट नाही झाली तर मग उद्या मात्र खूप घोळ होतो, खूप पंचायत होते सगळ्याच गोष्टींची. तर त्याच्यामुळे सई बिनधास्त झाली सगळ्या वस्तू बघण्यात आणि त्याचं फील घेण्यात.
त्यासाठी माझ्यासाठी आणली, माझ्यासाठी आणली.
आम्हाला मात्र घरी गेल्यानंतर काम करावं लागणार आहे.
मला
कोण जाणार शाळेत?
मी
तुझी कुठे बॅग?
ही सई दीदीची आहे.
उचल घे आतमध्ये, आतमध्ये घे. अय्यो, उचलते का? हे धर, एका साईडने धर. अच्छा चला, शाळेत कोण जाणार?
ते म्हणतो ये शाळेत जाच.
जायचं शाळेत जायचं कुणाला?
रानूसाठी पण आणले सगळंच.
माझ्या
हॉलमध्ये आणचं इकडं.
माझी
हा, तुझी बॅग कुठे आहे रानू? पाठी घे.
पाटी बसती का बघा होत्यात. पाटी एकीकडनं घेतली होती आणि बॅग एकीकडनं घेतली होती.
बोट कुठे गेली? हा,
बिस्किट. होय.
बोट किती छोटी.
वाव,
आणि हे काय?
बॉटल.
मी एकदा उघडून बघते.
ओके, इथं ठेवायची. ओके, याच्यात ठेवायची इथं
उघडू.
हा उघड ना.
साईडला. इथं अभ्यास करायला पाठी.
इकडं बघ लानू.
मम्माला बाय करा शाळेत.
वाव लानू किती छान.
दाखव, असे दाखव. छान आहे का मामा?
<laughs>
हा.
आरशात बघ जा, आरशात बघू ना जा. हत्ती, हा बॅग वरती हत्ती.
हाती आहे हा.
राणा अभ्यास करणार ना? कधी जाणार शाळेत? उद्या जाणार?
यायला म्हणजे उशीर झाला आणि मग नंतर सगळी बाकीची कामं आणि आल्यानंतर म्हटलं पॅकिंग करूयात. तर पहिलं पॅकिंग फक्त आताशी झालेलं आहे. याच्यामध्ये एक किलो आपले लाडू आहेत ड्रायफ्रूटचे. तर म्हटलं चला तुमच्या बरोबर, आता ज्यांनी लाडू घेतलेले त्यांना माहिती आहे की मी पॅकिंग कशा पद्धतीचं करते, पण ज्यांनी आणखीन घेतलेले नाहीयेत, घ्यायची इच्छा आहे, तर म्हटलं चला त्यांच्यासाठी दाखवूयात. आणि मी कसं करते, दिवसेंदिवस थोडेसे चेंजेस करत राहते, कारण की इम्प्रूव्हमेंट ज्याला म्हणतात की बाबा आजच्यावरून उद्याचा आपण आणखीन जास्त कसं चांगलं करू शकतो याच्याकडे मी लक्ष देते. खरं तर आहे ना, आल्यानंतर हे लाडू केले, तर हे डिंकाचे लाडू आहेत, एक किलोच केलेले आहेत. आपलं एक पहिलं कस्टमर होतं, त्यांनी आपले ड्रायफ्रूटचे लाडू घेतले, त्यांना ते प्रचंड आवडले. त्यांनी मला टेक्स्ट मेसेज तर केलाच होता, पण आमचा काही कारणामुळे फोन झालता, तर फोनवरती तर अक्षरशः तोंड भरून कौतुक केलं. आणि त्यांना हे डिंकाचे लाडू हवेत, तर त्यांनी म्हटलं ताई प्लीज मला तुमच्या हातचे डिंकाचे लाडू सुद्धा खायचे, तर त्यांच्यासाठी हे स्पेशली केलेले आहेत. म्हटलं आता करायचेच आहेत, तर तुम्हाला माझं काम माहिती आहे ना, मी कामात काम करते. म्हटलं मला करायचेच आहेत ऑर्डरसाठी, तर तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करूयात. तर त्याच्यामुळे मग रेसिपी केली, शूट केली आणि आता जवळजवळ संध्याकाळचे अकरा सव्वा अकरा झालेला आहे, पण मला हे पार्सल जे आहेत ते पॅक करायचे. तर म्हटलं जेवढे शक्य होतील तेवढे आज करून टाकते, बाकीचे उद्या. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा छान असा बॉक्स मी वापरते, हा तुम्ही सुद्धा नंतर यूज करू शकता. तर मग म्हटलं ह्याच्यात पॅकिंग करूयात. आणि जसं की माझ्या ज्या इतर रेसिपीज असतात की नाही, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत असते सारखं सारखं की हे जे युनिरॅप्सचे पेपर आहेत ना, ऑडीचा युनिरॅप्स हा पेपर फॉईल आहे आणि याच्यामध्ये बेकिंग पेपर पण मिळतो. मी तुम्हाला सांगते त्याच पद्धतीनं हा पेपर मी माझ्या स्वतःच्या लाडूच्या पॅकिंगला सुद्धा यूज करत आहे, कारण की मला असं वाटतं इतके छान लाडू मी देतेय ड्रायफ्रूटचे, हेल्दी असा तो प्रकार आहे. तर मग याच्यामध्ये जे काही पॅकिंग होते ते सगळं सुद्धा हेल्दी अशाच पद्धतीचं झालं पाहिजे.
हे मी अगोदरच मोजलेले आहेत आणि एक किलो आहेत, तर त्याच्यामुळे आता डायरेक्ट भरती आहे. एका बॉक्समध्ये अर्धा किलो अशा पद्धतीने इथं माझे हे एक किलो लाडू पॅक झालेले आहेत, पण पूर्णपणे पॅक झालेले नाहीयेत. तर हा जो युनिरॅप्सचा पेपर आहे तो मी वरती सुद्धा सेफ्टीसाठी टाकते की बाबा असावा म्हणून. आणि ह्या पेपरचं वैशिष्ट्यच आहे की हा रियुजेबल आहे. त्याच्यावरती एकदा परत चिकटपट्टी आणि ह्या आपल्या कुरिअरच्या बॅग ह्या एकदा घातल्या की लगेचच मग याच्यावरती तुमचा जो काही पत्ता असेल तो पत्ता लावला जातो. तर आपल्या लाडूचं जे पार्सल आहे ते अशा पद्धतीनं पॅक झालेलं आहे तुमच्या घरपोच होण्यासाठी. तर चला अशा अशाच पद्धतीचे चविष्ट लाडू जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर जो नंबर मी दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सॲप करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि आता खूप जास्त उशीर झालेला आहे तर त्याच्यामुळे हा ब्लॉग मी इथंच संपवते आणि माझे इतर राहिलेले जे पॅकिंग आहे ते पटकन करून टाकते.